नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाची अशी महाराष्ट्र राज्याच्या इतिहासावरची प्रश्नोत्तरे आज आपण पाहूयात. प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली? पुढील 4 ऑप्शन्स आहेत, त्यापैकीच एक उत्तर आहे आणि उत्तर आहे बी 1 मे 1960. प्रश्न क्रमांक 2, संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे नेतृत्व कोणी केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्र आणि गुजरात या दोन वेगवेगळ्या राज्याची निर्मिती कोणत्या कायद्या अंतर्गत झाली? याचे योग्य उत्तर आहे डी बॉम्बे पुनर्रचना कायदा 1960. प्रश्न क्रमांक 4, संयुक्त महाराष्ट्र चळवळ अधिक तीव्र कधी झाली? याचं उत्तर आहे सी 1956. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र निर्मितीनंतर पहिला मुख्यमंत्री कोण होते? याचं उत्तर आहे सी यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी कोणत्या आयोगाची स्थापना करण्यात आली होती? आहे आणि उत्तर आहे बी फजल अली आयोग. प्रश्न क्रमांक 7, फजल अली आयोगाच्या शिफारशीनुसार कोणत्या वर्षी राज्य पुनर्रचना कायदा लागू करण्यात आला?
आणि उत्तर आहे सी 1956. प्रश्न क्रमांक 8, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत कोणत्या वर्तमानपत्राने महत्त्वाची भूमिका बजावली? पुढील 4 ऑप्शन्स आहेत आणि यापैकीच एक उत्तर आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे डी मराठा. प्रश्न क्रमांक 9, 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राच्या स्थापनेप्रसंगी कोण भारताचे पंतप्रधान होते? आणि याचं योग्य उत्तर आहे ए पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 10, राज्य पुनर्रचनेनंतर महाराष्ट्रात कोणकोणते प्रमुख शहर सामील झाले? आणि याचं उत्तर आहे ए मुंबई, पुणे, नागपूर. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा Marathi Quiz.